आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 21 सप्टेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 21 सप्टेंबर रोजी आंतरराष्ट्रीय शांतता दिन असतो. हा दिवस जगभरातील शांतता, अहिंसा आणि एकात्मतेसाठी समर्पित आहे. संयुक्त राष्ट्रसंघाने 1981 साली हा दिवस शांततेच्या महत्त्वावर जागतिक पातळीवर लक्ष केंद्रित करण्यासाठी स्थापन केला होता. युद्ध, संघर्ष आणि हिंसेच्या पार्श्वभूमीवर या दिवशी लोक एकत्र येऊन शांततेच्या विचारांचे समर्थन करतात. शांततेचा प्रसार, संवाद आणि समन्वय वाढवण्याचे महत्त्व पटवून देण्याच्या उद्दिष्टाने विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. या दिवसाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे मानवजातीने एकमेकांशी संवाद साधून आणि मतभेद सोडून शांततेच्या दिशेने पावले उचलणे गरजेचे आहे. 21 सप्टेंबर रोजी घडलेल्या घटना. 1792 18व्या लुईचे साम्राज्य संपुष्टात आले आणि फ्रेंच प्रजासत्ताकचा जन्म झाला. 1939 रोमेनियाचे पंतप्रधान आर्मंड कॅलिनेस्कोची हत्या. 1942 दुसऱ्या महायुद्धामध्ये नाझींनी युक्रेनमध्ये 2800 ज्यूंची हत्या केली. 1964 माल्टा युनायटेड किंगडमपासून स्वतंत्र झाला. 1965 गांबिया, मालदीव आणि सिंगापूर संयुक्त राष्ट्रात सामील झाले. 1968 रॉ या भारतीय गुप्तचर संस्थेची स्थापना झाली. 1971 बहरीन, भूतान आणि कतार संयुक्त राष्ट्रात सामील झाला. 1972 फिलिपिन्समध्ये लष्करी कायदा लागू झाला. 1976 सेशेल्स संयुक्त राष्ट्रात सामील झाला. 1981 बेलीजला युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य मिळाले. 1984 ब्रुनेई संयुक्त राष्ट्रात सामील झाला. 1991 आर्मेनियाला सोव्हिएत युनियनपासून स्वातंत्र्य मिळाले. 2003 गॅलिलिओ अंतराळयान गुरुच्या वातावरणात प्रवेश केल्यामुळे संपुष्टात आले. 2011 ऑस्ट्रेलिया विद्यापीठाच्या नेतृत्वाखाली आंतरराष्ट्रीय शास्त्रज्ञांच्या पथकाने उच्च रक्तदाबासाठी जबाबदार असलेल्या 16 जनुकांचा शोध घेण्यात यश मिळवले. 21 सप्टेंबर रोजी घडलेले जन्म. 1866 H.G. Wells, विज्ञान कथा इंग्लिश लेखक. 1895 हरिसिंग, भारतातील जम्मू आणि काश्मीरच्या संस्थानाचा शेवटचा शासक महाराजा. 1902 ॲलन लेन, पेंग्विन बुक्सचे संस्थापक. 1909 घवानी एन क्रमाह, घाना देशाचे पहिले अध्यक्ष. 1929 पंडित जितेंद्र अभिषेकी, शास्त्रीय गायक व संगीताचे अभ्यासक. 1939 अग्निवेश, भारतीय तत्वज्ञानी. 1944 राजा मुजफ्फर अली, चित्रपट निर्माते, कवी, कलाकार. 1963 कर्टली अँब्रोस, वेस्ट इंडिजचा जलदगती गोलंदाज. 1979 क्रिस गेल, वेस्ट इंडिजचा क्रिकेट खेळाडू. 1980 करीना कपूर, अभिनेत्री. 21 सप्टेंबर रोजी घडलेले निधन. 1743 सवाई जयसिंग, जयपूर संस्थानचे राजे. 1982 सदानंद रेगे, मराठी कवी कथाकार. 1992 ताराचंद बडजात्या, चित्रपट निर्माते. 1998 फ्लॉरेन्स ग्रिफिथ जॉयनर, अमेरिकन धावपटू. 2012 गोपलन कस्तुरी, पत्रकार, द हिंदू वृत्तपत्राचे संपादक. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.